गाव कोणतं आहे हो आपलं?
मेवना राजा, तालुका देवळा, जिल्हा बुलढाणा.
मेवना राजा. हो का? कसे दातात?
हा दोन दात आहे, चार दात आहे.
दोन दात चार दात, दोन दात चार दात जोडी मित्रांनो, हे बघू शकता.
मग योगेश
टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो ही.
नांदाच आहे
पूर्ण कामाला चालू आहे का?
तुला न त्याला का
पूर्ण कामाची गॅरंटी आहे? पूर्ण कामाची गॅरंटी?
हा हा ना माणूस
हो का? मारण्याची पूर्ण गॅरंटी घेताय मित्रांनो, हे बघू शकता जोडी. मार बघू शकता जोडी पाठीमागून. टॉप क्वालिटी जोडी मित्रांनो, हे बघू शकता. किंमत किती सांगता याची?
नव्वद हजार रुपये
नव्वद हजार. मागणी झाली काही? कितीची मागणी झाली?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तरची. फायनल किती सांगताय मग?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी फायनल. पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
सत्याहत्तर वीस एकोणनव्वद पंचवीस छप्पन एकोणनव्वद पंचवीस छप्पन.
सत्याहत्तर वीस एकोणनव्वद पंचवीस छप्पन. शेतकरी आहे ना?
शेतकरी संघटना
शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, पूर्ण खात्रीची.
घरचे पाळी गोरे
घरचे आहे का आपले? पाहुणे दावण
बाटेपुरी.
भाटेपुरी.
हो.
चारच किल्लार आहे का?
हा, सहा आणले होते बाया.
दोन विकले का?
हो.
हो का? पूर्ण बिंदात आहे ना?
हा, पूर्ण बिंदात आहे.
बिंदात वासर आहे मित्रांनो, खिलार.
बघा, तुम्हाला टाकला फोटो. या मोऱ्या वासरपेक्षा जर ते मोऱ्या वासर इथं मांडले का? मोरण ते दोन राहिले आणि एक ते इकडे केले ते.
शर्यतीचे आहे पूर्ण?
हो, खरे विक्रीसाठी झालेले.
नाही, शर्यतीचे आहे का?
हा, शर्यतीचे पण.
काय किंमत सांगते? जोडी का एक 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 आहे?
याचे का अठ्ठावीस सांगितले, या जोडीचे का चाळीस सांगितले बारकाले याचे.
जोडी चाळीस हजार.
हम्म.
फायनल किती होईल त्याची?
फायनल आता एक एकला पाहते वीस हजाराला बारकाले.
वीस हजाराला विकला का?
हा,
हो का? आणि याचे
याचे का अठ्ठावीस सांगितले आता.
कमी?
कमी होईल ना सौद्यात बसल्यावर.
चौदात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि ते विकला का?
नाही, त्याचे वीस हजार सांगितले.
त्याचे वीस हजार सांगितले का? खिल्लार वासराची दावा मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी
त्र्याऐंशी झिरो ऐंशी चौवेचाळीस ब्याण्णव आठ.
चौवेचाळीस ब्याण्णव आठ.
कुठलची जोडी हो पाहुणे?
बरोबर.
हा, शुक्रा बाजारची.
शिपोरा बाजार.
कसे दातात वासर?
एक दोन दात, एक बिनदात.
दोन दात बिनदात आहे का? खिल्लार जोडी मित्रांनो, बिनदात दोन दात वासराची जोडी आहे. कामाला चालू करेल का?
हे चालू आहे, हे नाही चालू.
एक चालू आहे, एक नाही चालू का? किंमत काय सांगता जोडीची?
साठ हजार रुपये.
साठ हजार. फायनल किती होईल?
फायनल पंचावन्न.
पंचावन्न. पंचावन्न हजार सांगता मित्रांनो, फायनल सौदा बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
पंच्याऐंशी तीस सत्तर चाळीस सदुसष्ट.
पंच्याऐंशी तीस सत्तर चाळीस सदुसष्ट. कसे हो दातात पाहुणे?
चार दात दोन दात.
चार दात दोन दात आहे. कामाला चालू आहे पूर्ण?
हा.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी?
हा, महाराजी कामाची सगळ्याची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. बघू शकता गोरे. किंमत काय सांगता याची?
ते सांगतो पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार. मागणी झाली का काही?
हा, मागते पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्नला. फायनल किती सांगता मग?
फायनल का?
फायनल कितीपर्यंत देणं आहे?
फायनल देऊ पासष्ट लोक.
पासष्ट लोक. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
शहाण्णव सत्तावन्न ट्रिपल ट्रिपल झिरो नऊशे अठ्ठावन्न.
शहाण्णव सत्तावन्न ट्रिपल झिरो नऊशे अठ्ठावन्न.
नऊशे अठ्ठावन्न.
शेतकरी की व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याची खात्रीची बैल जोडी मित्रांनो ही गोरे बघू शकता.
जोडी दिली ती.
केवढ्यात दिली ही जोडी?
नव्वदला.
नव्वद हजार. कुठलच्या शेतकऱ्याला दिली?
ये ठोंबरे.
चांदाई ठोंबरेला दिली की नव्वद हजाराला. आणि हा एक का, याची काय किंमत?
यो बाकी आहे. यो चार दात आहे.
चार दात आहे का?
हा, पाहून घ्या ना.
बघू शकता मित्रांनो, दात चार दात आहे. कामाला चालू घेऊ?
गाडी वाकरायला चालू आहे.
गाडी वाखरा चालू आहे का?
हा, त्याची चाळीस सांगू राहिलो भाऊ.
किंमत किती सांगता त्याची? चाळीस हजार. फायनल?
फायनल अडतीसला देऊ.
अडतीस हजार.
हा, पस्तीसला मागू राहिले.
हो का? फायनल अडतीस सांगता मित्रांनो, मला थोडीफार कमी जास्त होऊन जाईल.
एकदम गरीब आहे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस. बघू शकता मित्रांनो, खिल्लार वासरांची दावण आहे. दावडीच्या व्यापारी दावण. किती हो आज? बघू शकता किती गोरे आणले आज?
वीस.
वीस. वीस गोऱ्याची दावण आहे मित्रांनो, हे बघू शकता. पूर्ण दावण आहे. आज काय भावाचे?
आज पंचवीस ना पट्ट्यात.
पंचवीस ना? पंचवीसच्या भावाचे मित्रांनो हे पूर्ण दावण बघू शकता. खिल्लार वासर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो याच्यात. बघू शकता वासर, शर्यतीचे पण वासर मित्रांनो याच्यात काही. बघू शकता गोरे.
बघू शकता वासरं मित्रांनो, हे पूर्ण खिलारची दावण आहे. शर्यतील चालणारे सारखी काही वासरं आहे मित्रांनो याच्यात. बघू शकता गोरा. बता नंबर बता आज. सांगा नंबर सांगा एकदा. बघू शकता मित्रांनो,
बोल नंबर.
एकच नंबर
चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट सत्त्याण्णव पंच्याण्णव.
असा मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाऱ्याचा. बघू शकता गोरे.
खिच खिच इधर. सारखा बाबा. खिच आगे.
हा पण तुमचा आहे का?
हा.
कसा आहे दातात तो?
दोन दोन दात, दोन दात.
दोन दात आहे. एकटाच आहे का?
एक आणि दोन आहे.
जोडी ती
हा जोडी.
जोडी मित्रांनो ही बघू शकता.
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे का?
ये दो दात ये चार.
हे चार दात आहे का?
हाँ.
जोडी मित्रांनो हे बघू शकता. काय किंमत सांगितली जोडीची?
याची क्या नव्वद.
नव्वद हजार.
हाँ.
काही कमी जास्त
होईन.
किती होईल? पन्नासला? मग साठला?
नाही.
किती होईल फायनल मग?
फायनल फायनल अस्सी अस्सी एक
हो का? सत्तर
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? पंच्याहत्तर सांगताय मित्रांनो यांचे. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांचे. बघू शकता. बघू शकता मित्रांनो, समोरील जोडी लाल कंधार जातीची जोडी आहे. बघू शकता जोड्या. कुठलचे आहे बाबा? गारखेडचे आहे का? कसे दातात सगळे? चा किती पाच आहे का आपले? सहा आहे का? बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीची जोडी. हे हानेले काही टांग्याला छकड्याला?
ते दोन आणले, हे तीन आणले, ह्यो तांग्याला आणले.
हे एक हानेले का?
हा.
हे कोणत्या जातीत आहे? नागोरी.
नागूर.
नागोरीमध्ये मित्रांनो हे हो. बघू आपण काय किंमत सांगितली याची जोडीची? या पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी.
ते पलीकडची जोडीची पंच्याऐंशी.
सारे कोणते कोणत्या लावले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजाराची जोडी मित्रांनो यांच्याकडं. फायनल किती होईल? फायनल फायनल
ऐंशी देऊन टाकू.
ऐंशी हजार सांगताय मित्रांनो फायनल जोडीचे, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी लाल कंधार जातीची वर. हा पेशल आहे का? बघू शकता हो. हे पेशल आहे का हो? हा पेशल आहे मित्रांनो. बघू शकता जोड्या, खतरनाक जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आज बाजारात.
बाजूला हो.
बघू शकता गोरा नागोरी फुलकरणचा गोरा आहे मित्रांनो.
ते माहिती आहे माणसाचं सांगते रे पाहुणे हो जर मांग घ्या ना हो, हे बैल लाख दाखल मारा पुन्हा. ते ते बरं राग बी घालतोय तू मग. आज काही व्यापार क- असं कोणता व्यापार पण दिसला नाही मग आम्हाला बी.
याची काय किंमत सांगता?
डोंगा मग डोंग त्याची का बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार.
हं.
फायनल किती होईल याची?
देऊ चाळीसला.
चाळीस.
हा.
चाळीस हजार सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होईल.
टांग्याला आणले.
टांग्याला आणेल का दोन तीन किलोमीटर?
हा, तीन तीन एक किलोमीटर आणून घ्या चांगला.
हो का? शर्यतीचं आहे काय मग?
नाही नाही, टांग्याचा आहे.
टांग्याचा आहे का? बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर. असा व्यापाऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो बघू शकता. बघू शकता मित्रांनो, समोरील जोडी ही लाल कंधार जातीची जोडी आहे, बघू शकता. कसे दातात हे? बिंदात एक दोन्ही पण बिंदात गोरे मित्रांनो, बघू शकता. कामाला आणलेले काय याला?
सांगायला
टांग्याला. टांग्याला आणलेले आहे मित्रांनो फक्त हे, बघू शकता जोडी. आता तो असरे. किंमत काय सांगतो याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. मागणी झाली का?
मागणी झाली पासष्टला.
कितीची मागणी झाली? पासष्टला मागू राहिली का? पासष्टची मागणी झालेली आहे मित्रांनो या वासराची, बघू शकता. फायनल किती सांगता?
सत्तर सांगितले.
सत्तर. सत्तर हजार सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्यांच्यात. चांगल्या क्वालिटीची जोडी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणीसशे चाळीस एकावन्न.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणीसशे चाळीस एक्कावन्न मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाऱ्याचा, बघू शकता. शकता. कुठलचे वगैरे पाहुणे?
पोरा.
शिपोरा बाजार आहे.
हा.
कसे दातात?
चार चार दोन.
दोन्ही चार चार आहे का?
हा.
चार चार दात गोरे मित्रांनो. हे गावरान आहे ना?
गावरान गावरान.
गावरान गोरे. ते पलीकडे तुमचे का?
नाही, दुसरे
हो. कामाला चालू आहे पूर्ण? कामाला कशा कशाला चालू आहे?
ते टांग्याला चालेल.
फक्त टांग्याला चालू आहे का? टांग्याचे गोरे मित्रांनो हे बघू शकता, चार चार दात आहे. किंमत काय सांगितली याची?
हा, पा पासष्ट.
किंमत काय सांगितली यांची? पासष्ट.
हा.
फायनल किती होईल?
द्या घ्यायचं होऊन जाईल ना, दुकान द्यायला होऊन जाईल ना.
हो का?
हां.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो याच्यात, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस एक्केचाळीस एकोणसत्तर डबल झिरो.
पंच्याण्णव पंचेचाळीस एक्केचाळीस एकोणसत्तर डबल झिरो.
हां.
शिपोरा बाजार. कुठलचे भाई आहे? भारडी भायडी.
बालडी. हो, तांबड ते.
कसे दादा ते?
पैशाचं काय पाच.
दोन दात बिनदात आहे का? चालू करेल की? चालू करेल नाही का? कशाला चालू नाही मित्रांनो, हे बघू शकता गोरे, गावरान गोरे.
किंमत काय सांगितली याची? पंचेचाळीस हजार. पंचेचाळीस हजार सांगताय मित्रांनो हे, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
त्र्याण्णव छप्पन नव्वद बेचाळीस बत्तीस.
त्र्याण्णव छप्पन नव्वद बेचाळीस बत्तीस. कुठलची बाया जोडी? भोकरदन. गाव कोणतं प्रॉपर? भोकरदनची का? कसे दातात? शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी आहे का? दोनच आहे का? हे दावण तुमचीच आहे का?
कलर लावेल सगळे.
हो का? दादात कसे म्हणले?
सास आहे.
सहा सहा आहे दोन्ही पण. कामाला चालू आहे पूर्ण?
गाडीला वापरायला चालू आहे.
गाडी लोकराला चालू आहे का? शकता सहा सहा हजार जोडी मित्रांनो ही. किंमत काय सांगितली यांची?
यांचे का? यांचे सांगायचे पंच्याण्णव भाऊ.
पंच्याण्णव हजार.
हा, कुमारी पाटीवरले.
मागणी झाली? मागणी झाली?
मागणी झाली त्यांची, दोन कमी ऐंशीला मागू राहिले.
किती? दोन कमी ऐंशीला मागू राहिले का?
दोन कमी ऐंशीला मागते.
तुम्ही किती सांगता?
आम्ही नव्वद सांगितले द्यायला, तेव्हा आम्ही बाजारातून फिरून येतो.
फायनल तरी बी किती होईन याच्यात? फायनल सांगा एकच.
फायनल शहाऐंशीला देऊन टाकू त्याला, जाऊ द्या.
शहाऐंशी.
शहाऐंशी हजार फायनल देऊन टाकू.
शहाऐंशी हजार सांगताय मित्रांनो. सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर होऊन जाईन कमी जास्त. बघू शकता. हे पूर्ण दावण आपली काय मग?
हा, ही दावण पूर्ण आपली जण एक कलर गिलर लावेल बैल पुरे आपले सगळे.
हो का? हे बाकीचे किती आहे आता सगळे अनिल?
नऊ दहा आणले होते, सात आठ ऐकले त्याच्यातले, पाच सहा ऐकले, चार पाच आहे अजून.
हो का? हो का? हो, कोणते आहे आता?
आता हे बाकीचे ते कलर लावेल पुरे आहे ना.
हो का?
हा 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 मोबाईल नंबर घ्या, अठ्याहत्तर त्रेचाळीस झिरो आठ बासष्ट एकसष्ट.
मोबाईल नंबर सांगा एकदा आपला. अठ्याहत्तर त्रेचाळीस झिरो आठ बासष्ट एकसष्ट.
हां,
मित्रांनो, यांची दावण कंटिन्यू कुंभारी पाटीवर असते.
कुमारी पाटी. हां, हसनाबाद रोड ना.
कधी पण जाऊ शकता मित्रांनो तुम्ही. हसनाबाद रोडना कुंभारी पाटीवर दावण असते. All Rounder Shetkari. सहा सहा दाते घे. हे चारी पण आपलीच आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
कामाला चालू आहे, पूर्ण कामाची गॅरंटी, काही अडचण नाही.
पूर्ण कामाची गॅरंटी? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. कुंभारी पाटीचे दावणीचे गोरे. कुंभारी कोणते हे आपलेच आहे का?
ये बी दोन्ही गावरान पुन्हा. हा, ये बी आपले साधाच करतात.
सहा दात कडदात आहे. हे गावरान पण त्यांचीच मित्रांनो, बघू शकता सहा दात कडदात. हे पूर्ण कामाला चालू आहे का?
पूरे काम चालू.
हो का? यायची काय किंमत सांगता?
साठ हजार.
साठ हजार फायनल?
हाँ, नहीं हो जाएंगे आगे पीछे कम ज्यादा.
फायनल किती होईल? फायनल किती होईल?
पचपन.
पंचावन्न. पंचावन्न हजार सांगता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता.
काय किंमत सांगितली हो यायची
यांचे भैया सांगाचे पासष्ट आहे.
आणि द्यायचे?
फायनल देऊन टाकू त्याला छप्पन मध्ये.
छप्पनमध्ये.
हा फायनल.
आणि ती जोडी?
त्यांचे सांगाचे पंचावन्न आहे.
आणि फायनल किती होईल द्यायची?
दोन कमी पन्नास मध्ये देऊन टाकू.
दोन कमी पन्नास. आणि हा आपलाच आहे का?
हे बी आपलाच आहे ना. हे दाती होईल.
याची काय किंमत सांगता?
याचे सांगाचे बत्तीस आहे.
बत्तीस हजार.
हा सांगाचे बत्तीस आहे, कमी जादा होऊन जाईल. सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत देऊन टाकू.
कमी जास्त म्हणजे हो, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो आहे.
कामाला फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
हो हो सत्त्याण्णव तीस चोवीस अडुसष्ट एकवीस एकवीस.
सत्त्याण्णव तीस चोवीस अडुसष्ट एकवीस. कुंभारी पाटीवर दावण असते मित्रांनो यांची.
बाराचे बारा महिने बैल राहते आपल्या जवळ कुमारी पाटिया.
कधी पण जाऊ शकता मित्रांनो, एनी टाईम त्यांची दावण कुंभारी पाटीवर असते. सा एकदा आपला पत्ता सांगा एकदा पूर्ण, नाव गाव सांगा एकदा.
पांडुरंग प्रकाश डोंगरे,
पांडुरंग प्रकाश डोंगरे, राहणार पापळ.
पापड,
कुठची गाला पापळ?
टेंभुर्णीच्या खालचं, हा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
टेंभुर्णीच्या खालतं, तालुका जिल्हा. हो का. व्यापारी मित्रांनो हे
हा, नाही नाही, त्याची एकसष्ट हजार.
ही जोडी एकसष्ट हजार सांगताय मित्रांनो. या जोडीची किंमत बघू शकता. गावरान जातीची जोड आहे,
मोबाईल नंबर बी घ्या दादा.
गावरान जातीची जोड आहे मित्रांनो. फायनल किती होईल यायचे?
फायनल पंचावन्न.
पंचावन्न हजार. कामाला कशालाच नाही आणेल का? टांग्याला नाही.
आता बिगडतात गोरे.
हो का.
हा,
ही जोडमधली
ते बिघडतात.
यांची काय सांगता किंमत?
यायचे सांगायला चाळीस, द्यायला पस्तीस.
सांगायचे चाळीस आणि द्यायचे पस्तीस हजार मित्रांनो.
हा
समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्यांच्यात. पूर्ण दावा नाही आदात, पूर्ण बिंदात गोरे आहे ना.
हा, आदात आदात. हा हा, यायचे पंचावन्न.
या जोडीची काय सांगता? यायचे पंचावन्न. यांचे फायनल किती?
यायचे पंचेचाळीस पंचेचाळीसला.
पंचेचाळीस हजार. यांचे पंचेचाळीस हजार सांगता मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हे दोन्ही
हे दोन आपलेच आहे का? हे दातात बिंदात आहे का?
बिघडतात.
हा, याची काय सांगता किंमत?
यायचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार फायनल.
हा,
हे खिलार आपलाच आहे का?
फाय हा किल्ला रे आपला.
याची काय किंमत सांगता?
त्याचे पस्तीस.
पस्तीस हजार.
हा,
कमी जास्त तरी पण फायनल किती होईल याची?
होईल ना तीसला.
तीस हजार.
हा,
तीस हजार सांगता मित्रांनो फायनल. एक खिलार वासराचे, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
नव्याण्णव सत्तर पंचावन्न अठरा एकोणतीस.
नव्याण्णव सत्तर पंचावन्न अठरा एकोणतीस. कंटिन्यू राजूर बाजारामध्ये आपली दावण असते का?
हा, कंटिन्यू आपली धावून असते इथं.
हो का.
हा.
कंटिन्यू प्रत्येक रविवारी दावण असते मित्रांनो त्यांची राजूर बैल बाजारामध्ये. बघू शकता पाठीमागून गोरे.
चांगल्या क्वालिटीची गोरे मित्रांनो त्यांच्या दावणीला. कुठलची जोडी?
आसडी.
आसाडी. कुठची गाली आसाडी?
सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुका. आसाडी गावची जोडी मित्रांनो. कसे दातात हे?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे का?
हा.
कोणता आहे दोन दात?
हे दोन दात, हे चार दात.
हो का? दोन दात चार दात जोडी मित्रांनो हे बघू शकता. चांगल्या क्वालिटीची जोडी आहे. येस नीला कावळा वाटत आहे ना? बघू शकता जोडी मित्रांनो. येस नीला कावळा वाटत आहे ना?
हा वेस्ट.
कामाला चालू आहे ना?
चालू आहे.
हो का?
वखरला गाडीला.
वाखराला गाडीला. किंमत काय सांगता याची?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मागणी झाली का?
हा.
कितीची मागणी झाली?
सात बासष्टचे.
किती?
साठ बासष्ट.
साठ बासष्ट हजाराची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची. फायनल किती सांगता मग शेवट?
फायनल सत्तर हजार.
सत्तर हजार खाली नाही का?
होईन ना एक दोन हजाराची
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. फायनल सत्तर सांगताय ते, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होईल. ते बी आपलीच आहे का?
ते बी आपल्याचे.
ते कसे दातात हे?
ते करतात
कडदात आहे? कडदात जोडी मित्रांनो हे बघू शकता.
ही माळवा.
हो का? कामाला चालू आहे पूर्ण कामाला?
हा, कामाला चालू आहे. पूर्ण कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. बघू शकता जोडी. हा जातीची जोडी आहे.
पलीकडचे बी आपल्याचे.
हो का? यायची काय किंमत सांगता?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हा, फायनल सत्तर मध्ये होऊन जाईल.
फायनल सांगा. फायनल सत्तर.
हम्म.
सत्तर हजार सांगता फायनल, पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो चालू बसल्यावर. बघू शकता. हे कसे हे कसे हो दातात?
करतात ते.
हे कडदात आहे का?
हा.
हे पूर्ण कामाला चालू आहे का?
पुऱ्या कामाला चालू आहे.
कडदात बैल जोडी बघू शकता. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. याची काय किंमत सांगता?
यायचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
हा.
फायनल?
फायनल साठ हजार.
साठ हजार.
हा.
साठ हजार.
ये भी ऐसे भी घेत पलीकडचे.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर. प्रत्येक रविवारी दावण असते का आपली राजूरमध्ये?
दर रविवारी.
प्रत्येक रविवारी दावण असते मित्रांनो यांची बाजारामध्ये, बघू शकता.
पैसे कॅश तेरे पास.
ये पलीकडचे.
कसे आहे भैया दातात? हा
दातात जुडेले नेमकेच.
जोडेल आहे का? पूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची बघू शकता. दाती झालेले आहे, बघू शकता जोडी. गाव कोणतं म्हणलं आपलं?
आसडी.
आसडी. त्यांच्याच गावचे का?
हा.
हो का? किंमत काय सांगता याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. फायनल किती होईल?
पासष्ट.
पासष्ट हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्तर त्र्याऐंशी झिरो एक पंच्याहत्तर झिरो दोन.
सत्तर त्र्याऐंशी झिरो एक पंच्याहत्तर झिरो दोन. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याची खात्रीची बैलजोडी मित्रांनो, ही खात्रीची बैलजोडी आहे शेतकऱ्याची. बघू शकता पूर्ण कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी मित्रांनो जोडीची. कुठे ब- कुठलची भैया नागोरी?
केरळा.
केरळाची आहे का? कसे दातात?
दोन चार.
दोन चार आहे का? कामाला चालू आहे का?
नाही.
आणलेलेच नाही कशालाच? कशालाच आणलेले नाही मित्रांनो. नागोरी जाती जोडी आहे, चांगल्या क्वालिटीची जोडी आहे. किंमत काय सांगितली याची?
एक पंधरा.
एक पंधरा. फायनल किती होईल?
एक दहा लागेल.
एकदा
द्यायला.
एकदा सांगताय मित्रांनो फायनल, पण समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
ब्याण्णव छब्बीस
ब्याण्णव ब्याण्णव सव्वीस चाळीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर.
चाळीस एक्क्याऐंशी सत्तर.
दोनच आहे का?
ये है ना, इनको बहुत शौक है, इनका नंबर लो यार.
किनको शौक आहे? हो क्या?
हाँ, इसका बनाओ यार हमारा.
हे कसं आहे दातात?
ए बिंदा ते हो आता ते दादा.
बिंदात आहे का?
हा.
याची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. फायनल किती होईल याची?
बेचाळीसला दे.
बेचाळीस का?